सरो आणि वैद मरो ही तुमची मानसिकता, या मानसिकतेला जनतेने नाकारले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवा प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांचं नाव न घेता उपरोधक टोला लगावला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवा प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी राज्यात अजित पर्व युवा जोडो अभियानाला सुरुवात केली. या अभियानाचा आजचा दुसरा दिवस. या निमित्ताने बुलढाणा शहरातील गर्दे वाचनालयात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युवकांचा मेळावा व नोंदणी अभियानाला सुरुवात करण्यात आली. आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर नाझेर काझी होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवा प्रदेश अध्यक्ष सूरज चव्हाण व आमदार मनोज कायंदे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवा जिल्हाध्यक्ष मनीष बोरकर यांनी पुढे होऊ घातलेल्या जिल्हा परिषद व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये व शासकीय समित्यांवर युवकांना संधी द्यावी, तसेच यावेळी युवकाचीच नाही तर युवतींची देखील जिल्ह्याभरात मोठी फळी आपण उभी करणार असल्याचं मत यावेळी त्यांनी व्यक्त केलं. तर आमदार मनोज कायंदे यांनी आपल्या मनोगतात पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या नेत्यांसाठी मैदान तयार करतात, त्यानंतरच मोठे नेते मैदानात उतरतात. हे साधं व सोप्या भाषेत समजावं यासाठी त्यांनी कुस्तीचं मैदान कसं तयार होतं ते सांगितलं. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून आलेले राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीचे युवा प्रदेश अध्यक्ष सूरज चव्हाण यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी या मेळाव्यादरम्यान मोठ्या संख्येने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शेखर, तुम आगे बढ़ो.
आमदार काजी साहेब, आमदार साहेब, काजी साहेब, पंचकारणी सर्व मंडळीतील जिल्ह्यातील युवकांना येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत निवडणुका असतील, पुन्हा येणाऱ्या साथ, त्यामुळे काम आम्ही उभे करू शकलो. आज बुलढाणा जिल्ह्यामधील सर्व तालुक्यामध्ये राष्ट्रवादी युवक काँग्रेस जोमाने काम करत आहे. दादा काजी साहेबांच्या नेतृत्वात आम्ही सर्वच गेली अनेक वर्ष काम करत आहोत. जिल्ह्यात विधानसभा निवडणुकीपूर्व काही घडामोडी घडल्या, तरीही आम्ही सर्व काजी साहेबांच्या बाजूने जाण्याचा निर्णय घेतला.
यातच सारं काही आहे. आता दोन तीन दिवसापूर्वी काही राजकीय नाट्यमय घडामोडी घडल्या, राजीनामा, आरोप प्रत्यारोप झाले, पण त्यातली सत्यता ही लगोलग समोर समोर आलीच. कारण कुठं काय घडलं हे सर्वांना माहिती तर होतच. दादा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एक दमदार युवा आमदार मनोजदादा कायंदे या रूपाने निवडून आले. महायुतीत आपलं बळ अधिक प्रकट केलं झालं. आम्हालाही हक्काचं नेतृत्व मनोजदादाच्या रूपाने मिळालेलं आहे. या युवक मेळाव्याच्या निमित्ताने आज आपण इथे आलात तर आपणास मी ग्वाही देतो, येणाऱ्या काळात राष्ट्रवादी युवक काँग्रेस संघटन जिल्ह्यात अजून मजबूत होईल. वरिष्ठांकडून मार्गदर्शन मिळत मिळणार, पण झटणार आणि लढणार. दादा, पक्षाचा झेंडा झेंडा मिरवणारा खरा कार्यकर्ता फक्त युवक संघटनेतच आहे. म्हणून आज माझी आपणास विनंती आहे की आपण कार्यकर्त्याच्या बाहू अजून सक्षम कसे होतील त्यासाठी लक्ष द्यावं. येणाऱ्या काळात बुलढाण्यामधील सर्व तालुक्यात कार्यकारिणी मजबूत करणे, सोबतच त्यांच्या भेटी घेणे, संपर्क नियमित ठेवणे यावर अधिक भर आम्ही देणार आहोत. कारण गेल्या इलेक्शनमध्ये आमचे माजी नेते ते आपल्याला सोडून तिकडे गेले, त्यामुळे बराच काही जिल्हाभर बदल करायचं काम पडत आहे. काही कार्यकर्ते तिकडे राहिले, काही इकडे आले, त्यातून पुढं काम करत राहणार, थोडा टाइम लागेल. सोबतच राष्ट्रवादी युवक काँग्रेस पक्षाच्या कार्यालयाचं उभारून हक्काचं, युवकांचं हक्काचं ठिकाण मिळवून देण्याचा आम्ही एक मानस धरला आहे. सोबतच हेल्पलाईन क्रमांकही आम्ही चालू करणार आहे. युवक सोबतच विचारावर काम करणारी युवतीची संघटनाही आम्हाला मजबूत करायची आहे दादा.
ऐकायचं आहे. आमदार आपले जे सिंदखेड राजाचे आहेत त्यांचा उल्लेख आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार आदरणीय मकरंद आबा पाटील साहेब यांनी बुलढाणा जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे आमदार असा उल्लेख मागच्या बैठकीमध्ये त्या ठिकाणी केला, त्यामुळे ते जिल्ह्याचे आमदार आहेत पक्षाचे. असो, आज कालपासून सूरज भैयांनी दौऱ्याची सुरुवात केली. छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद या ठिकाणी त्यांच्या बैठका झाल्यात, मेळावे झालेत. जालन्याला काल बैठका आणि मेळावे झालेत.
आणि आज बुलढाण्याचा मेळावा करून त्यांना त्या ठिकाणी अकोल्याला जायचं आहे. पाच वाजता चार वाजताची वेळ अकोल्याची त्या ठिकाणी आहे. सकाळी त्यांनी या जिल्ह्यामध्ये येत असताना आपण जिजाऊ मासाहेबांचं दर्शन घेतलं पाहिजे. तिथून आपल्याला एक वेगळी प्रेरणा त्या ठिकाणी त्या पावनभूमीतून मिळत असते आणि म्हणून जालन्याला आपण बुलढाण्याला मुक्कामी न येता जालन्याला मुक्काम करावं आणि सकाळी जिजाऊचं दर्शन घेऊन या जिल्ह्यामध्ये प्रवेश करावं, या एक स्वच्छ आणि उदात्त हेतूने त्यांनी त्या ठिकाणी जिजाऊ मासाहेबांचं दर्शन घेतलं. अनेक पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांच्याकडून त्या ठिकाणी प्रेरणा घेऊन त्यांनी दुसरा कार्यक्रम त्या ठिकाणी घेतला, जे समर्थ कृषी महाविद्यालयामध्ये युवकांना त्या ठिकाणी संवादाचा आपला जो कार्यक्रम आहे युवा जोडो संवाद, त्या कार्यक्रमाला उपस्थिती दिली, तिथं मार्गदर्शन केलं. तिथेही मोठ्या संख्येने त्या ठिकाणी युवक वर्ग, युवती त्या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हे कुस्तीच्या मैदानासारखं आहे. कुस्तीचं मैदान जेव्हा सकाळी सुरू होतं, आमच्या खेड्यापाड्यांना तसंच असतं, तर तुमच्याकडे कसं आहे माहिती नाही, नारळावर कुस्त्या चालू होतात, पैशाच्या चालू होत नाही आधी, अगोदर नारळावर कुस्त्या चालू होतात आणि लहान लहान मुलं त्या कुस्त्या खेळतात. बराच वेळ तो चालतं एक म्हणजे जर सकाळ सकाळी दहा अकराला जर सुरू झालं मैदान तर बारा एक दोन वाजेपर्यंत लहान लेकरं त्या नारळावर कुस्त्या खेळतात. आणि ते नारळावर कुस्त्या खेळणारे लेकरं जेव्हा कुस्त्या खेळतात तेव्हा त्या कुस्तीच्या मैदानात ढेकळं असतात साहेब, ढेकळं, खडे, दगड असतील छोटे मोठे, कारण की ते नवीनच असतंय, ते काय कुस्त्या खेळल्यानंतर मऊ माती होते, परंतु त्या लहान लेकरांनाच त्याचा त्रास होतो खरा तर. म्हणजे कुस्त्या खेळत असताना त्या लहान लेकरांना तो चरबट माती जी असते ती ढेकळं असतात, कुठे दगडं असतात छोटे मोठे, नंतर मग जे पंच फिरत असतात ते बाजूला करत असतात त्या उचलून, जे कुस्ती जे बारीक पाहतात त्याला ते माहिती असेल कदाचित. आणि नंतर ती मऊ माती होते, हळूहळू हळूहळू ती मऊ होते, कुस्त्या खेळून खेळून त्यात कुस्त्याचे डाव रंगून रंगून ती माती मऊ होते. आणि नंतर मोठे मोठे पैलवान जे बक्षिसावर खेळतात, ज्यांना हजार पाचशे दोन हजार दहा हजार पंधरा हजार जसे बक्षिसं असतात, मग त्या पैलवानांना ते ग्राउंड मिळतो. म्हणजे मेहनत युवक करतो, कोणत्याही पक्षात तसंच आहे. मेहनत आपण तुम्ही तुमची संघटना आपली संघटना युवक कार्यकर्ता त्या ठिकाणी ग्राउंडवर करत असतो. सतरंजा टाकण्यापासून तर सगळा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित करण्यापर्यंत मेहनत त्या ठिकाणी ती खालची जी फळी आहे ती करत असते आणि त्याचं कुठंतरी मूल्यमापन त्या ठिकाणी झालं पाहिजे, त्यांनाही मोठ्या कुस्त्या खेळण्याचा चान्स त्या ठिकाणी मिळाला मिळाला पाहिजे. हा या ठिकाणी सांगण्याचा हेतू माझा आहे की खऱ्या अर्थानं तुम्ही सर्वजण जर तळागाळापर्यंत काम करणार असाल तर तुम्हाला न्याय देण्याचं काम मी या ठिकाणी सूरज भैयाला भांडून त्या ठिकाणी त्यांच्याकडून तिकीट आणण्याचं काम करेल. कारण की युवकांचे तिकीट सूरज भैयाच त्या ठिकाणी वाटणार आहे, ते काही अजितदादा वाटणार नाही. अजितदादा पॅरेंट पॅरोलचे तिकीट वाटतात. युवकांची लिस्ट सूरज भैयाकडेच जाते आणि सूरज भैयाकडून ती अप्रूव्ह झाल्यानंतरच आपल्याला त्या ठिकाणी संधी, मग ती शासकीय कमिटीची असो की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांची असो. त्यामुळं आपण युवकांनी आपल्या तळागाळापर्यंत पोहोचून गोरगरिबांची कामं त्या ठिकाणी केली पाहिजे, लोकांमध्ये आपण मिसळलं पाहिजे. फक्त कडक कपडे घालून आणि नेता म्हणून मिरून त्या ठिकाणी कशाचाच फायदा आपल्याला मिळत नाही. उद्या तिकीट मिळालं तरी तुम्ही निवडून येत नाही. त्याच्यामुळे तळागाळापर्यंत काम करणं खूप आवश्यक आवश्यकता त्याची आहे असं मला.
काही होऊ शकत नाही. त्या लोकांना तुम्ही दाखवून दिलं. अजितदादा म्हणजे पक्ष, घड्याळ हे चिन्ह हे आपले आणि त्यांच्या विचारावर जर काम केलं तर मनोजदादा कायंदेसारखे सुद्धा सर्वसामान्य कुटुंबातले लोक आमदार हा पक्ष करू शकतो, हे तुम्ही दाखवून दिलेलं आहे. खरं तर मी एकदा रेल्वेने जात होतो, प्रवास करत होतो, देवगिरी एक्सप्रेस, मला वाटतं नांदेडवरनं का परभणीवरनं मी त्या देवगिरी एक्सप्रेसमध्ये बसलो आणि देवगिरी एक्सप्रेसमध्ये बसल्याच्या नंतर माझ्यासोबत सोबतीला प्रवासीमधून जालन्यामधून राजेश टोपे साहेब होते आणि शिंगणे साहेब होते. त्यावेळेस आपण वेगळे झालो होतो. त्यावेळेस मी म्हणलं, शिंगणे साहेब कुठे ह्यांच्या नादाला लागताय म्हटलं, परंतु ते त्यांच्या प्रेमात इतके गुंतले की टोपे साहेबांनी सोबत गेले, त्यांना तोंड लपू लपू त्या ठिकाणी जावं लागलं आणि पक्षप्रवेश केला, निवडणूक लढली. त्या दोघांची अवस्था अशी झाली आहे, हम तो डुबे सनम मगर तुमको लेकर डुबे. कारण लोकांना आवडत नाही. तुम्ही एकीकडे अजितदादांच्या सोबत आले, सोबत आल्याच्या नंतर तुमची जी जिल्हा मध्यवर्ती बँकेत तुम्ही जे काही केलं होतं ते पाप झाकण्याचं काम तुम्ही केलं आणि दुसरीकडे गरज झाली की लगेच तुम्ही पाठीमागं फिरले. हे जनतेला काही आवडलेलं नाही. गरज सरो आणि वैद्य मरो ही जी तुमची मानसिकता होती त्या मानसिकतेला जनतेने नाकारलं आणि त्या ठिकाणी मनोजदादा कायंदेसारखा एक तरुण तडफदार आमदार हा तुम्हाला त्या ठिकाणी निवडून दिलेले जनतेने. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मनोज दादा या विदर्भामध्ये एकूण सात जागा लढला. सात जागापैकी सहा जागा या विदर्भाच्या जनतेने निवडून दिली. दुर्दैवाने एक जागा मात्र आपली गेली. परंतु ज्या वेळेस सात पैकी सहा आमदार आपले निवडून आले आणि आमदार निवडून आल्याच्या नंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने, जो पक्ष म्हणतात ना पश्चिम महाराष्ट्रापुरता मर्यादित आहे, त्या पक्षाने तीन पालकमंत्रीपद विदर्भात हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे घेतलं. त्यापैकी एक आपला बुलढाणा आहे. तो पालकमंत्री घेण्यामागचा हेतू एवढाच होता की या नेत्यांच्या निवडणुका झाल्या, आता कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत आणि कार्यकर्त्याच्या निवडणुकीला बळ भेटलं पाहिजे आणि ते बळ पालकमंत्र्याच्या माध्यमातून आपल्या पदाधिकाऱ्याला देता यावं यासाठी पालकमंत्रीपद हे आपल्याकडे घेतलेले. बुलढाण्याला आधी आपल्याकडे पालकमंत्रीपद होतं, आता मकरंद आबासारखे तरुण तडफदार, म्हणजे ज्यांना प्रशासकीय अनुभव आहे, पाचवी टर्म आमदार म्हणून ते काम करतायत आणि अशा व्यक्तीकडे या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद दिले. आबा जरी पालकमंत्री असले तर खरे पालकमंत्री कोण आहे ते आम्हाला माहित आहे.